Hello guys, welcome back to The Delicious Files. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सोपी आणि उपयुक्त टिप्स सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही लिंबू जास्त काळ ताजे ठेवू शकता आणि टिश्यू पेपरमध्ये लिंबू कसे टिकवायचे ते बघूया. जी पद्धत मी येथे वापरली आहे त्यामुळे लिंबू जास्त काळ ताजे राहतात, लिंबू कोरडे होत नाहीत आणि लिंबूचा वापरसुद्धा जास्त काळ करता येतो. ही आहे आमच्या घरच्या लिंबाच्या झाडाची लिंबू. सर्वात आधी तोडलेले लिंबू हे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. नंतर एक सुती कापड घेऊन त्यावर सर्व लिंबू टाकायचे आणि प्रत्येक लिंबू हे कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचे. कुठल्याही प्रकारे पाण्याचा अंश राहणार नाही इतपत काळजी घ्यायची. आता कुठलंही एक कंटेनर घ्यायचं. कंटेनर हे प्लास्टिकचं किंवा काचेचं असावं आणि तेही कोरडं असावं. इथे मी दोन टिश्यू पेपर घेऊन ते कंटेनरच्या बेसला ठेवले आहे. व्हिडिओमध्ये दिल्याप्रमाणे प्रोसेस फॉलो करायची आहे. आता प्रत्येक लिंबाला खोबरेल तेल किंवा आपले खाण्याचे तेल लावून ते कंटेनरमध्ये ठेवायचे. मी इथे खाण्याचे तेल वापरले आहे. व्हिडिओमध्ये दिल्याप्रमाणे लिंबांना तेल लावून ते कंटेनरमध्ये ठेवून लिंबाची एक लेअर बनवायची आहे. एक लेअर बनल्यानंतर लिंबूवर एक टिश्यू पेपर ठेवायचा. अशा प्रकारे लिंबाची प्रत्येक लेअर ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये टिश्यू पेपर ठेवायचा. टिश्यू पेपर ओलसर असल्यास लिंबू लवकर खराब होऊ शकतात, म्हणून टिश्यू पेपर कोरडा असल्याची खात्री करून घ्यायची. इथे मी तेल आणि टिश्यू पेपर का वापरलेला आहे, कारण जर आपण लिंबाला तेल लावलं तर लिंबू हे आतून कोरडे पडणार नाही, म्हणजेच ते पाणीदार राहतील आणि टिश्यू पेपर हे कुठल्याही प्रकारचं मॉइश्चर सोक करून घेईल. अगदी शेवटच्या लिंबाच्या लेअरवर मी दोन टिश्यू पेपर वापरलेले आहे. आता भरणीचं झाकण बंद करून ती भरणी फ्रीजमध्ये ठेवायची आहे. तुम्ही जर लिंबू अशा प्रकारे स्टोअर केलेत तर लिंबू हे एक महिन्यापेक्षा जास्त काळ टिकतील. तुमच्याकडे टिश्यू पेपर उपलब्ध नसतील तर तुम्ही न्यूजपेपर किंवा साधे पेपरसुद्धा वापरू शकता आणि एअरटाईट कंटेनर नसेल तर झिपलॉक बॅगसुद्धा वापरू शकता. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.